नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला सांगत आलेलो आहे की ऑइल मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की ज्याप्रमाणे आपण हेअर ऑइल वापरतो किंवा बाळाला आपण ऑइलचे मसाज करतो, कारण त्याच्यामुळं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्याचे गुण जे असतात ते चांगले असतात, ते पॉझिटिव्ह असतात आणि त्याच्यामुळं मसाजला खूप महत्त्व द्या. तसेच जर तुम्हाला लैंगिक समस्या असतील तर आयुर्वेदिक ऑइल जे असतं ते आपल्या इंद्रियाची मसाज करण्यासाठी तुम्ही इंटिमेट होण्यासाठी चांगल्या चांगल्या प्रकारे त्याचा वापर करू शकता. आणि त्याच्याविषयीच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, तसं तर मार्केटमध्ये भरपूर ऑइल आहेत, पण कोणते ऑइल चांगले असतात हे पण खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यातले कंटेंट कोणते आहेत, ते किती प्युअर फॉर्ममध्ये आहेत, ते कोणत्या चांगल्या कंपनीकडून बनवून घेतलेले आहेत, याला पण खूप महत्त्व असतं. उगीच फक्त कोणतंही ऑइल वापरून जर तुम्ही तुमच्या लैंगिक समस्याचा प्रॉब्लेम जो असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं कुठे ना कुठे चुकीचं होतं. कारण की बरीच लोकं ऑनलाईन औषधी मागवतात, ऑनलाईन ऑइल मागवतात आणि इथं तुम्ही असं करू नका, कारण की ऑनलाईन तुमची फसवेगिरी होऊ शकते. तुम्ही माझ्याकडनं येता कोणत्याही तुमच्या शहरातल्या क्वालिफाईड डॉक्टरांकडून किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांकडून चांगल्या प्रकारचं तुम्ही जर ऑइल जर मसाज जर केलं तर Erectile dysfunction असो, Premature ejaculation असो किंवा इतर काही आजार असो किंवा इंद्रियाच्या साईजबद्दल तुम्हाला काही शंका कुशंका असो, या पूर्ण ज्या समस्या असतील त्या तुमच्या आयुर्वेदिक ऑइल म्हणजे जसं की माझ्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर मी तुम्हाला अल्फाजियन ऑइल किंवा सिरम देतो. ह्या सिरममुळं काय होतं की तुम्ही जेव्हा इंद्रियाची मसाज करता तर तिकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आणि तुमच्या इंद्रियाची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम असो या नसो तरी तुम्ही 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी फक्त 10-10 थेंब घेऊन जर तुम्ही प्रॉपर डायरेक्शनमध्ये, आम्ही सांगितलेल्या प्रॉपर डायरेक्शन म्हणजे समोर ओढून जर 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी मसाज केली तर तुमच्या बऱ्याच laingik samsya सॉल्व्ह होऊ शकतात आणि घरच्या घरी कमी खर्चामध्ये पण सॉल्व्ह होऊ शकतात. पण त्यासाठी तुम्हाला कंपल्सरी अल्फाजियनसारखे ऑइल वापरावं लागतील, ज्याच्यामध्ये अश्वगंधा आहे, कवच बीज आहे, इतर काही तीळ आहे, लवंग वगैरे आहे. सगळं या तेलांचं जर मिश्रण जर बघितलं तर हे खूपच आयुर्वेदिकमध्ये गुणकारी आणि आयुर्वेदिक शास्त्रानुसारच हे तयार करून घेतलेलं आहे आणि चांगल्या कंपनीकडून तयार करून घेतलेलं आहे. जरी तुम्हाला अल्फाजियनसारखे ऑइल किंवा सिरम जर पाहिजे असतील तर ते माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहेत. धन्यवाद मित्रांनो.